जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेतलेला नसेल तर तुम्ही अनपेक्षितपणे कर्ज घेण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे. नमस्कार, मी वैभव माळोदे, फायनान्शियल ॲडवायझर. ह्या व्हिडिओमध्ये मी खूप छान माहिती घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. अचानक लागणारा मेडिकल खर्च, एक दिवस ॲडमिट असेल हॉस्पिटलमध्ये तर पूर्ण एक महिन्याची तुमची कमाई जाऊ शकते आणि जर 5-7 दिवस ॲडमिट असेल तर पूर्ण वर्षाची कमाई. छोटीशी जर बिमारी असेल तर 20-25 हजाराचा खर्च कुठेच गेला नाही, पण हाच खर्च जर का 10 लाख 20 लाख जर एवढी रक्कम लागली तर आपल्याला आपली जी केलेली बचत आहे, मुलांच्या लग्नासाठी केलेली बचत, मुलीच्या लग्नासाठी केलेली बचत, शिक्षणासाठी केलेली बचत, ही पैशाची बचत ह्या दाखवण्यासाठी खर्च करावी लागते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पैसा उभा करायचा आहे, पैसा नाही आहे, दवाखान्याला तर पैसा लागणारच आहे, तर मग घ्यावा लागतो कर्ज. कोणाकडून घ्यावं लागतं? अर्जंटमध्ये देणारा एकमेव व्यक्ती आहे सावकार.